आणि
अरे अरे तू स्वतः डिस्टर्ब करते मला.
आणि आणि आणि
तू का दहावीला आहेस?
आणि
काय करते?
स्वतः डिस्टर्ब करते.
डिस्टर्ब करते मला.
कोण डिस्टर्ब करते?
का
कोण? मी?
काका
तू मला डिस्टर्ब करतेस.
तू.
तू का दहावीला आहेस?
येस.
दहावीला? मग तर तुला फटके द्यायला पाहिजे पण जास्त.
मला पण फटका देणार.
कुणाला?
मला फटका देणार.
हो, मग द्यावाच लागेल तुला फटका.
मामी आवाज करते, मी अभ्यास.
कर कर कर, अभ्यास कर. हा, गुड गर्ल आहेस ना तू? गुड गर्ल आहेस ना? हां, काय?
काय म्हणते?
काय मुलगी अभ्यास करते.
आणि
अरे परत डिस्टर्ब करते तू.
कोण डिस्टर्ब केलं तुला?
तू केलंय, आता मार खाते का?
आज मम्मीने पण केलं होतं. मम्मी मम्मीने पण केलं होतं तुला डिस्टर्ब. कर.
मम्मी डिस्टर्ब करते?
आणि आणि डिस्टर्ब करते.
सॉरी.
क्लासमध्ये जाऊ.
नको नको.
ओके ओके, तू कर बेटा.
आणि आणि
अरे आम्ही काय बोलायचं पण नाही का?
<laughs>
आम्ही काय बोलायचं पण नाही आमच्या मित्रासोबत? हं? राहुल कोण आहे? माझा मित्र आहे ना? मग मित्रासोबत नाही बोलायचं?
फ्रेंड आहे.
नाही नाही.
नाही.
फ्रेंड आहे, फ्रेंड. काका माझे फ्रेंड आहे.
आ
काका माझे फ्रेंड आहे.
नाही, वसुसच मान.
वसू तुझा फ्रेंड आहे आणि काका माझे फ्रेंड आहेत.
नाही, तुझं नाव नाही.
मग
मी अभ्यास करते.
कर बाबा, कर कर अभ्यास कर. सॉरी. ओके.
तू आवाज आवाज कर.
तू मोठी होऊन तुला बघ कसं फटके देतो.
तू आवाज करते, तू पण आवाज करते, मम्मी आवाज
तू
ए मी कुठे?
करते.
तू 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 मोठी हो, मग तुला बघ.
अ, तू पण
तू मोठी झाली ना, तुला फटके असे देईल ना, खूप फटके देईल.
क्लासमध्ये जाऊ.
नाही नाही, मी नाही येत, मी नाही मी नाही येत.
चल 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 चल.
हं? तू जेव्हा टेन्थला जाशील ना, तेव्हा मी तेव्हा मी तुला फटके दिला.
आणि आणि क्लासमध्ये जा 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 जा.
ऐक ना, तू जेव्हा टेन्थमध्ये जाशील ना, तेव्हा मी तुला असे फटके देईल ना ठेवून. बघ,
चला मध्ये क्लास, चला मध्ये, चल चल.
तू पुण्याला असो की कुठेही असो, येईन मी तुला तर भेटायला.
चला चला. आता मार खाते, आता मार खाते.
आता नाही, नको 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 नको. अगं पोरगी. चल बाय,
आणि मारते
आम्ही चाललो बाहेर आता.
काकाला जाऊ दे का?
नाही.
हां, काकांना जाऊ दे काय?
जाऊ का मग मी आता?
नाही.
तू अभ्यास कर ना बेटा, आम्ही जातो बाहेर.
चला क्लास, चला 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 चला.
चल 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 चल, बस तिथे गप.
क्लासमध्ये तुम्हाला क्लासमध्ये घेऊन चालले.
गप, गप, गप. बस.
जशी जशी मोठी होते.
तू फिनिश ए तू फिनिश केली का?
आणि आणि
फाय फिनिश केले? केली?
तुम्हाला तीन दिवस सुट्टी आहे ना?
आणि
काय मुलगी आहे.
फटका देऊ का?
ए
चला माझी क्लास
मी पो मी मी पोलीसला कॉल करू?
साऱ्या तू फिनिश कर.
डॉक्टर मध्ये जाऊ.
डॉक्टर नाही,
खरं नको. हा आईला कया सगळ्यामध्ये घेऊन जा.
नको ते इंजेक्शन देतात डॉक्टर, मी नाही जात बाबा.
पाचोळीची शिंग घेणार.
तो इंजेक्शन देता मी नाही घेत, मी घाबरतो बाबा. तू घाबरत नाही का? तुझ्या मित्राचं नाव काय?
साऱ्या
तुझ्या मित्राचं नाव?
त्याच्या नाव SaaryaHande.
हो, आणि तो काय त्याचं नाव?
फ्रेंडचं नाही.
आता मम्मीचं पप्पाचं माझं
तुझ्या फ्रेंडचं नाव काय? तुझ्या फ्रेंडचं नाव काय सांग.
वसू.
वासू. हो, मा
हा मला डिस्टर्ब करते वसू.
माझ्या फ्रेंडचं नाव काय माहिती आहे का? माझ्या फ्रेंडचं नाव काय?
माझं पप्पा आहे.
राहुल.
माझा पप्पा
माझे फ्रेंड आहे.
माझं.
अरे
हा, फिनिश करो जल्दी.
बरं ठीक आहे, चलो बाबा फिनिश करो.
ए- एकच पेज लिहिते, नंतर बस. हा, दुखवलं माझं.
चला माझे ग्लास ग्लास मग चूप भेटतो. मग मी मग मला बिस्किट देते.
कोण बिस्किट देते?
पप्पा देते. मी वाईट एक चुप.
मोडवर सगळं.
आणि चला माझे क्लास, चला चला. मग चूप भेटतो ना, असं बंद कर. मी केले ना, तू पण कर.
अशी दहावी असताना याद आलं.
नक्कीच येईल, ते कुठेही असू दे.
आणि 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 हसत का?
आणि आणि तू जेव्हा दहावीला जाशील ना, तर तू कुठेही असो, पुण्याला असो की तुझ्या तुझ्या गावामध्ये असो, हां, तिथं येऊन तुला फटके मारणार.
चला माझे क्लास, चला माझे, चला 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 माझे क्लास, चला चल चल चल. आता मार खाते, आता थोडे मार खाते.
ए तसं नाही बोलायचं काकाला, मोठे आहे ना.
मग मला डिस्टर्ब करते मग.
करू देत ना, तू लहान आहेस, तू फक्त ये तरी फाईल लिहितेस ना, एवढं कुठे मोठा अभ्यास.
मग मग माझा पप्पा, मग काका मग डिस्टर्ब करते मग.
बरं बाबा, नाही करत आता, तू अभ्यास कर, चल तू स्टडी कर तुझी, मी जातो मग फिरायला.
मग ठीक आहे ना.
चल मग
आता नाही, आता नाही, मी घाबरतो बाबा.
ए बस आता, बस तुझा. काका आता आलेत ना, बोलू दे पप्पासोबत.
चुप ना.
झालं तुझं स्टडी?
अरे.
हो गया ना आपका स्टडी?
ओय, तेरा नाम क्या है?
मेरा नाम राहुल हंडे.
फिर का नाम क्या है?
मेरा नाम सुरेश.
आता मार खाता आता चला मध्ये क्लास चला.
ती काकालाच करते अशी.
माझं नाव सुरेशच आहे. तुला माहीत आहे का माझं नाव काय? माझं नाव काय?
तुझे काका आहे.
सुरेश आहे.
काका आहे नाव, नावच काका आहे.
माझं नाव सुरेश आहे.
तुझे काका आहे.
हो.
What is your name?
SaaryaHande.
हां.
हा, काय तुझे नाव काय?
I don't know.
Mamma Hande.
Mamma Hande. अच्छा.
बरं बरं, ओके, करा.
हे बघ माझे डॉल्फिन.
बघितली मी, ती खूप जुनी झाली.
कधी असं आणि.